शेठ, ते कांदा लागवडीचं मशीन घ्यायचं होतं, तुमच्या कोणत्या ट्रॅक्टरला बसतं बरं ते?
आपल्याकडे बावन्न दहा, त्रेपन्न दहा, चोपन्न झिरो पाच आणि पन्नास पंच्याहत्तर या चार मॉडेलमध्ये कांदा लागवडीचं मशीन एकदम सक्सेसफुली चालतं.
अहो, एवढे मोठे ट्रॅक्टर दुसऱ्या कंपनीचे तर बारक्या ट्रॅक्टरलाच येत आहे ते.
अहो दादा, मला सांगा, तुम्ही ते मशीन बघितलंय का कधी? अहो त्या मशीनचं वजन, त्याच्यावर ते पाच सहा माणसं बसायचे, एवढा बोजा त्या बारक्या राजाला सहन होणार तरी आहे का?
हा राव, दर मुरडानाला ना वळताना खाली उतरावं लागत आहे त्यातल्या माणसांना.
आणि तरी सुद्धा तुम्हाला हा प्रश्न पडलाय?
नाही, बघावं म्हणलं तुमचं उत्तर काय येत आहे ते.
शिवाय या ट्रॅक्टरला तुम्ही मुरघासाचं मशीन सुद्धा जोडू शकता. क्रिपर गिअर असल्यामुळे मका कापण्यासाठी लागणारं स्पीड या ट्रॅक्टरांना मिळतं.
हे सगळं ठीक आहे, पण रानं किती तुडते त्यांनी? तुम्ही सांगितलेल्या सगळ्या मॉडेलला सोळा आणि अठराचे टायर येतात.
दादा, टायर जेवढे लहान असतील ना तेवढे ते जमिनीत रुतून चालतात, चकारी करत चालतात. त्या उलट मोठे टायर असले की ते ग्रीप धरून चालतात आणि वरच्यावर सहज चालतात. आमचे कितीतरी ग्राहक गेल्या कित्येक वर्षांपासून कांदा पेरणी ही सोळाच्या टायरनी करतायत, तरी सुद्धा लोक त्यांच्याकडनंच पेरणी करून घेतात आणि पिकांची क्वालिटी सुद्धा चांगली येते.
हा राव, बरोबर आहे, त्या राजाचं तसंच झालंय, चकारी पडत्यात त्याला, वल्ल्यात आहे ना टायर एकदम रुतून चालत आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, रानं सुद्धा दबत नाही. शिवाय त्याला पुढून एवढं वजन द्यावं लागतंय की त्या बारक्या लेकराच्या धडीचं काय व्हायचं ते हो बाबा.
आयला जॉन डिअरचं बरोबरच आहे राव, पुढचा विचार करून ना क्रिपर गिअर मध्ये मोठा ट्रॅक्टरच घेतला पाहिजे. तुम्ही ते मुरघासाचं काय म्हणत होते?
दादा, जॉन डिअरमध्ये ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार पाच फूट, सहा फूट, आठ फूट अशा वेगवेगळ्या साईजमध्ये मुरघासाचं मशीन चालू शकतं. तसंच क्रिपर गिअरच्या ॲप्लिकेशनमध्ये खतं मिक्स करण्यासाठी एरो टिलर आहे, तुमचं पाईपलाईनच्या चाऱ्या खांदण्यासाठी ट्रेंच डिगर आहे, बटाटा लागवड यंत्र तुम्ही चालवू शकता, तसंच बनाना मल्चर तुम्ही क्रिपर गिअरने चालवू शकता. अशा सगळ्या ॲप्लिकेशन ज्याच्यामध्ये ताशी आठशे ते नऊशे फूट एवढंच फक्त ट्रॅक्टर चालला पाहिजे, त्या सगळ्यामध्ये जॉन डिअरचा क्रिपर गिअरचा ट्रॅक्टर वापरू शकता.
आयला भारी ना, एकाच ट्रॅक्टर मध्ये एवढे सगळे काम जर होत असतील ना तर आजच क्रिपर गिअरचा ट्रॅक्टर घेऊन टाकतो मी.
आणि आमच्या ग्राहकांच्या सांगण्यानुसार या सगळ्या ॲप्लिकेशनमध्ये John deer हा इतर कुठल्याही ट्रॅक्टरपेक्षा सगळ्यात जास्त सक्सेसफुली चालतो. आणि तुम्हाला जर अजून अधिक माहिती पाहिजे असेल तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या किंवा आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा आणि इतरांना शेअर करा.